मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये या आमदारांनी सोडलेली साथ आणि आता देवेंद्र फडणवीस यांचा विजय आणि एकनाथ शिंदेच्या आमदारांसह अजित पवारांच्या जवळजवळ शेकडोंच्या आमदारांनी थेट जरांगे पाटलांना दिलाय सर्वात मोठा सपोर्ट. तर शिंदे गट, अजित पवारांची राष्ट्रवादी खाली. मित्रांनो बघूया मुंबईतील महत्वाची बातमी काय येते ते. मराठा समाज कधीही विसरणार नाही या आमदारांचा सपोर्ट, या आमदारांनी केलेली महत्वाची माहिती. मित्रांनो, महाराष्ट्राच्या देशाच्या राजकारणामध्ये त्या आमदारांची नावासह यादी आली आहे समोर. बघूया कोणकोणते आहेत आमदार ज्यांनी मराठा समाजासाठी केले आपलं संपूर्ण आयुष्य वाहिलंय मित्रांनो, आणि थेट आपल्या पक्षाला बाजूला सारत केलाय सर्वांना सपोर्ट. पहिलं नाव येतंय शिवेंद्रसिंह राजे भोसले, बाबा राजे भोसले सध्या भाजपची असणारे आमदार, त्यांनी मात्र सध्या साथ सोडली असून आता जरांगे पाटलांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा असून सातारा गॅजेट मी स्वतः लावणार असल्याचं त्यांनी जरांगे पाटलांना थेट आश्वासन दिले. म्हणून सरकारच्या अडचणीत आता मोठी वाढ झाली आहे. मात्र जरांगे पाटील इकडे मोठ्या विजयाच्या दिशेने पोहोचतायत. पुढचं आणि महत्वाचं नाव येते उदयनराजे भोसले. सध्या भाजपचे राज्यसभेवरती खासदार असणारे उदयनराजे भोसले यांनी देखील आता मी मराठा समाजासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार, मराठ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांसाठी सरकारला वेठीस धरणार, सरकारशिवाय मी या मागण्या पूर्ण करणार असं म्हणत त्यांनी भाजप सरकारला थेट इशारा दिलाय. मित्रांनो, हे देखील सध्या जरांगे पाटलांच्या तंबूत जाऊन बसले. त्यानंतर पुढचं आणि महत्वाचं नाही समाधान आवताडे. मित्रांनो, भाजपचे आमदार असणारे पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे यांनी देखील सध्या सपोर्ट केलाय तो जरांगे पाटलांना. मला पक्षाशी घेणं देणं नाही, माझा समाज, माझा मतदारसंघ सध्या महत्वाचा आहे म्हणत त्यांनी जरांगे पाटलांशी संबंधित सगळ्या मागण्या मी मागण्या केल्याशिवाय मागे हटणार नाही असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे समाधान आवताडे देखील सध्या भाजपला सोडून सध्या मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे सर्व ताकदीनिशी लागल्याचं सध्या दिसतंय. मित्रांनो, हा मोठा विजय म्हटला जात आहे. त्यानंतर पुढचा आणि महत्वाचा मित्रांनो आमदार शिंदेगटाचे आमदार आहेत, अजित पवारांचे आमदार आहेत, उद्धव ठाकरेंचे देखील आमदार आहेत. पुढचा महत्वाचा आमदार येतोय मित्रांनो ते म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे असणारे हेमंत पाटील यांनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतून बाहेर निघत सध्या जरांगे पाटलांना आपला सपोर्ट जाहीर केलाय. त्यानंतर पुढचा आणि महत्वाचं नाव विलास भुमरे हे देखील मित्रांनो एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे आमदार यांनी एकनाथ शिंदेची साथ सोडत मित्रांनो जरांगे पाटलांच्या तंबूत जाणं पसंत केलंय. जरांगे पाटलांच्याच मागण्या सगळ्या मागण्या मान्य आहेत असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे पुढचा एक आमदार येतो ते म्हणजे मित्रांनो आमदार येत आहेत राजू नवघरे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे असणारे आमदार राजू नवघरे यांनी आपला सपोर्ट जरांगे पाटलांना दिलाय. सरकारशी मला घेणं देणं, अजित पवारांच्या पक्षाशी मला घेणं देणं नाही, मराठ्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे असं त्यांनी स्पष्ट मत व्यक्त केलंय. त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय जाधव यांनी आपला संपूर्ण पाठिंबा त्यांच्या पक्षप्रमुखांनी उद्धव ठाकरे यांनी देखील पाठिंबा दिलाय तो मराठा समाजासाठी.
त्यामुळे यांनी आपली साथ त्यांना दिली. त्यानंतर पुढचं नाव येते महत्वाचं मोठं नाव म्हणजे ओमराजे निंबाळकर, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे विद्यमान खासदार धाराशिव जिल्ह्याचे, यांनी देखील आपल्या सगळ्या मागण्या मान्य होईपर्यंत मनोज दादा यांच्या पाठीमागे मी कायमस्वरूपी उभा राहील, पक्ष बाजूला सारून समाजासाठी वाटेल ते करायला तयार असल्याचं ओमराजे निंबाळकर यांनी म्हटले. त्यामुळे मराठा समाजातील या सगळ्या आमदारांना, खासदारांना, मंत्र्यांना मराठा समाजाने आता विसरता कामा नये. जोपर्यंत आपण आहे तोपर्यंत या आमदारांचा वाटा आपल्यासाठी खूप मोठा होता, हे मराठा समाजातील मुलांनी विसरता कामा नये. त्यामुळे या सगळ्या आमदारांची नाव आहेत. पुढे बघूया कोणकोणते अजून आमदार मंत्री आहेत ज्यांनी सध्या सरकारची मात्र झोप उडवल्याचं चित्र सध्या निर्माण होत आहे. सरकारला सोडून काही आमदार आता मनोज दादांच्या पाठीमागे आलेत, कारण की त्यांचा विश्वास. मित्रांनो, बजरंग बाप्पा सोनवणे बीडचे विद्यमान खासदार यांनी देखील सध्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीची साथ सोडत मनोज दादा जरांगे यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहून त्यांच्या मागण्या याच माझ्या मागण्या म्हणत या मागण्या मान्य झाल्याशिवाय मी मागे हटणार नाही. अखेर त्यांनी हे करून दाखवलं आणि मुंबईतून विजय प्राप्त झाला. त्यामुळे बजरंग बाप्पा सोनवणे यांना बीडचा संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज कधीही विसरणार नाही, अशा प्रकारचे त्यांनी कार्य केल्यास सध्या बोलत आहे. त्यामुळे बजरंग बाप्पा सोनवणे हे बीडचे परमनंट कायमस्वरूपी खासदार इथून पुढे राहतील असेही सध्या मराठे म्हणू लागले आहेत. त्यामुळे हा विजय खूप मोठा होऊ शकतो. मित्रांनो, यासह सत्ताधारी आमदार कोण आहे, सत्ताधारी आमदार मंत्री कोण आहेत त्यांची देखील आपण नावं पाहणार आहोत. मात्र मित्रांनो, या मराठा आमदारांना आपण कदापि विसरता कामा नये. ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केला त्या एकाही आमदाराला आपण विसरू नका, अशी आपणास आमची महत्त्वपूर्ण विनंती आहे. त्यानंतर पुढचं आणि महत्त्वाचं नाव मित्रांनो, संदीप क्षीरसागर. स्वतः जातीने मराठा नसले तरी देखील त्यांनी मराठा समाजासाठी आपल्या मागण्या मान्य होईपर्यंत मनोज दादांच्या पाठीमागे मी खंबीरपणे उभं राहणार असं त्यांनी म्हटलं होतं आणि त्यांनी ते खरं करून दाखवलं. मित्रांनो, शेवटपर्यंत मनोज दादांच्या पाठीमागे मुंबईतून आंदोलन सुटेपर्यंत त्या सगळ्या मागण्या मान्य होईपर्यंत दादांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले आणि त्यांनी या मागण्या मान्य केल्यानंतरच इथून जाणं पसंत केलंय. मित्रांनो, यामुळे संदीप क्षीरसागर हे नाव देखील खूप महत्वाचं आहे. आपण या आमदारांना देखील विसरता कामा नये. आपल्या मराठा समाजाला ही महत्वाची विनंती आहे. संदीप क्षीरसागर यांना आपण येणाऱ्या सगळ्याच निवडणुकीमध्ये भरभरून साथ द्याल हीच अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतोय मित्रांनो. त्यानंतर पुढचं आणि महत्वाचं नाव या ठिकाणी येतं मित्रांनो, ते म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विद्यमान आमदार प्रकाशदादा सोळंके. मित्रांनो, विद्यमान राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, अजित पवारांचे आमदार आहेत. मात्र अजित पवारांची साथ सोडत त्यांनी मनोजदादांच्या पाठीमागे उभं राहणं पसंत केलं होतं आणि आता तो विजय प्राप्त झाल्यानंतर मित्रांनो, प्रकाशदादा सोळंके हे सध्या मुंबईत ठाण मांडून बसले होते. येणाऱ्या सगळ्या निवडणुकांच्या पाठीमागं अख्खा मराठा समाज त्यांच्या पाठीमागं राहणार असल्याचं सध्या बीडमध्ये वातावरण सुरू झालं. त्यामुळे मनोजदादांना पाठिंबा देऊन सरकारच्या बाजूने न राहता त्यांनी आपल्या मराठा समाजाच्या बाजूने राहणं पसंत केल्याने त्यांचं वजन आता बीड जिल्ह्यात प्रचंड स्वरूपात वाढल्याचं सध्या दिसतंय. मित्रांनो, प्रकाश दादा सोळंके महत्वाचं नाव, यांना आपण कधी एकटं पडून देऊ नका, यांना प्रत्येक निवडणुकीत सहकार्य करा अशी मराठा आमदारांना देखील मराठा नेत्यांना मराठा समाजाला माझी विनंती आहे. त्यानंतर पुढचं नाव येतं ते म्हणजे मित्रांनो विजयसिंह पंडित. बीडपासून सुरू झालेलं आंदोलन तिथपासून ते मुंबईपर्यंत येईपर्यंत स्वतः आंदोलनात सहभागी होऊन मनोज दादा यांच्या पाठीमागे यांच्या सोबत मुंबईपर्यंतचा प्रवास, सर्व कार्यकर्त्यांना, मराठा आरक्षण युवकांना त्यांनी पाण्याची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था सगळ्या इथपासून ते सगळ्या मागण्या या माझ्या मागण्या आहेत असं म्हणत शेवटपर्यंत उपोषण सुटेपर्यंत ते मराठा समाजाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे होते. तेव्हा मराठा समाजातील तरुणांनी यांना विसरता कामा नये. आगामी काळात देखील ते मनोजदादा जे सांगतील तीच पूर्व दिशा असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे पक्ष जरी बाजूला सरला तरी देखील मनोजदादांच्या पाठीमागे मी खंबीरपणे उभं राहणार असं त्यांनी आपलं महत्वाचं वक्तव्य करत राज्याच्या राजकारणातल्या मोठी खळबळ उडून दिली. त्यानंतर पुढचं नाव आहे मित्रांनो विश्वजित कदम. हे आहेत पश्चिम महाराष्ट्रातले. सातारा गॅजेट लागावं यासाठी त्यांनी खूप मोठे प्रयत्न केले. मात्र आता मित्रांनो मुंबईत सुरू असलेला मोर्चे करून तरुणांसाठी 10 ते 20 हजारांसाठी स्वतःचं विद्यापीठ खुलं खुलं करून देणारं नेतृत्व म्हणून विश्वजित कदम यांचं नाव घेतलं जात आहे. त्यामुळे विश्वजित कदम आगामी काळामध्ये मराठ्यांच्या हृदयातील ताईत बनतील, त्यांचा पराभव होणं अशक्य आहे. मित्रांनो, ज्यावेळेस राहण्याची, खाण्याची, पिण्याची व्यवस्था नव्हती त्यावेळी मुंबईसारख्या शहरामध्ये आपलं संपूर्ण विद्यापीठ देऊन राहण्याची, पिण्याची, खाण्याची व्यवस्था करणारं विश्वजित कदम यांना आपण विसरता कामा नये. मराठा समाजातील तरुणांना विनंती आहे की आता जेवढ्या जेवढ्या आमदारांची नावं वाचली त्या नावांमध्ये आपण सगळ्यांना साथ द्या. प्रत्येक वेळी संकटात असताना त्यांना साथ द्या. आपली आपला नम्र विनंती आहे. मित्रांनो, नक्कीच खाली प्रतिक्रिया द्या, कमेंट करा. आपण साथ देणार की नाही प्रतिक्रिया द्या.